दोन ओळी सादर करते. आमच्या अंगठे बहादूर आयुष्याची तुम्ही अक्षरं केलीत. आमच्या अंगठे बहादर आयुष्याची तुम्ही अक्षरं केलीत.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
तर शिक्षणाचं जे काम आहे ते काम अत्यंत महत्त्वाचं आहे. समाजाला जर आपणाला योग्य दिशेनं पुढे घेऊन जायचं असेल तर त्यासाठी शिक्षण हे अत्यंत आवश्यक आहे, विज्ञान अत्यंत आवश्यक आहे आणि त्यासाठी आपली संस्था अत्यंत चांगल्या पद्धतीचा प्रयत्न करते आहे. जे परशुराम वाडेकर, रोहिदास गायकवाड, जोपर्यंत नरेंद्र मोदीजी आणि माझी आहे जोडी तोपर्यंत राहुल गांधींची पुढे जाणार नाही गाडी. यांचं नाव आहे प्रवीण रणशुरे, असेच आम्हाला हवे आहे चिरे, यांच्यासारखे चिरे आम्हाला हवे आहे.
यानंतर आत्ताच ज्यांनी श्रमिक ब्रिगेड महिला प्रदेश अध्यक्षपदी जबाबदारी स्वीकारली अशी आमची बहीण संघमित्राताई गायकवाड, जी आमच्याबरोबर कायम असती, तिच्या नेतृत्वाखाली मोठ्या प्रमाणात महिला सक्रिय होणार आहेत. मी विनंती करतो की संघमित्राताई गायकवाड यांना सुद्धा आठवले साहेबांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन आपण पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत आणि सत्कार करावा. कल्की महाराज महामंडलेश्वर यांची नियुक्ती झाली, त्यांनाही आपण बोलवत आहोत स्टेजवर. आणि यानंतर ऑडियन्स.
जय भीम, जय संविधान. सम्यक क्रांती चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी पुण्यातील सप महाविद्यालय या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी असण्याचं कारण असं की आत्ताच माननीय नामदार समाज कल्याण मंत्री केंद्रीय माननीय RamdasAthwale यांचा विद्यार्थीसोबत एक सुंदर असा परिसंवाद आत्ताच नुकताच पार पडला आणि जो संवाद पार पडला तो अतिशय उत्तम प्रकारे पार पडला. सप महाविद्यालयाचे जे विद्यार्थी आहेत आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की सप महाविद्यालय हे फक्त पुण्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये. तर या विद्यालयामध्ये जो कार्यक्रम आत्ताच नुकताच पार पडला, विद्यार्थी संवाद, त्या संवादाचं जे काय नियोजन, जे काय आयोजन करण्यात आलं ते अत्यंत देखणं, रुबाबदार असं छान प्रकारे करण्यात आलं. आणि आपल्यासोबत आहेत माननीय संघमित्रा ताई गायकवाड. जय भीम आपला.
जय भीम, नमो बुद्धाय.
हा जो कार्यक्रम घडवून आणला तो कार्यक्रम ताईंच्या माध्यमातून घडवून आणलेला आहे आणि त्याच अनुषंगाने आपण त्यांच्याशी ही चर्चा करणार आहोत की ताई, तुम्ही हा अतिशय उत्कृष्ट असा कार्यक्रम पाडलेला आहे आणि हा कार्यक्रम विद्यार्थ्यांना अतिशय उपयुक्त असा हा कार्यक्रम साजरा झालेला आहे. नेमकं या कार्यक्रमाचं तुम्हाला कसं सुचलं आणि तुम्ही या ठिकाणी सप महाविद्यालयच का निवडलं?
असं अनेक म्हणजे तसं काही कारण नाही. प्रत्येक म्हणजे आठवले साहेब प्रत्येक कॉलेजला भेट घेतच असतात आणि समस्या विचारतात आणि सहपा महाविद्यालय आहे तर हे रणसुरे सर आणि गायकवाड सर आणि जहीन सर ह्यांना आठवले साहेबांच्या बाबतीत इतकं प्रेरणा आहे आणि सहजासहजी म्हणजे आम्हाला असं माझं जेव्हा श्रमिक ब्रिगेडचे मी महाराष्ट्राचे अध्यक्षपद म्हणून माझी नियुक्ती झाली त्यावेळेस आपण सर्वजण पत्रकार वगैरे ते होतेच आणि त्याच वेळेस मला म्हणजे आव्हान केले की नाही आपण हा कार्यक्रम इथं घेतला पाहिजे महाविद्यालयामध्ये आणि ताई आपण कार्यक्रम करून दाखवू. आणि मग त्यानंतर मग आम्ही साहेबांशी चर्चा केली, जैन सरांशी चर्चा केली आणि चर्चा केल्याच्या नंतर हा खूपच म्हणजे महत्त्वपूर्ण म्हणजे विद्यार्थ्यांना काय सूचना मांडता येतील किंवा म्हणजे विद्यार्थ्यांसंग काय आपले प्रश्न विचारतील, काय उत्तर देतील, विद्यार्थ्याच्या अडीअडचणी असतील, काही समस्या निवडतील, ह्या हिशोबाने हा कॉलेज आम्ही निवडलेला आहे.
खूपच सुंदर असा या ठिकाणी त्यांनी उत्तर दिलेलं आहे आणि सांगितलेलं आहे की ह्या महाविद्यालयाचा निवड त्यांनी का केलेली आहे. या ठिकाणी आपण दुसरा प्रश्न असा आहे की नामदार रामदासजी आठवले हे संपूर्ण भारतात फिरत असतात आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या माध्यमातून त्यांचं काम जोमाने चालू आहे. महिला म्हणून तुम्ही या पक्षाकडे कसं बघता आणि तो पक्ष जॉईन करायचं, सहभागी व्हायचं नेमकं कारण काय?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापना केलेली आहे आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हे आठवले साहेबांनी ही चळवळ आठवले साहेबांनी अंमलात आणली. आणि आठवले साहेब एक तळागाळात जाऊन गरीब असू द्या, श्रीमंत असू द्या आणि राष्ट्र आता केंद्रीय मिनिस्टर झालेले असले तरी साधातला साधा कार्यकर्ता असू द्या, असं समोर गेलं तरी साहेब ते कधी विसरत नाहीत. आणि महिलांना तरी मान आणि सन्मान खूप त्यांच्याकडनं आम्हाला इज्जत मिळते आणि त्यांच्या प्रेरणेने आज आम्ही जे काय आहे, आज जे काही समस्या असतील महिलांच्या, ज्या काही अडीअडचणी असतील त्या समस्या पार पाडण्याचं आम्ही आठवले साहेबांना आणि सीमाताईंना बघून आज आम्ही ते कार्यक्रम राबवत आहे.
खूप सुंदर.
या ठिकाणी एक असा प्रश्न निर्माण होतो आहे की आपण सामाजिक क्षेत्रामध्ये आहात, राजकीय क्षेत्रामध्ये आहेत, तुम्ही अनेक कामे केली असतील, त्यातली काही महत्त्वाची कार्य काय सांगू शकता तुम्ही की जे तुम्ही सामाजिक क्षेत्रात आणि राजकीय क्षेत्रात केलेले आहे?
अनेक आंदोलन केलेले आहेत. समजा बार्टीचा समाज कल्याणचा विषय असू द्या, स्कॉलरशिपचा विषय असू द्या, काही वेळेस महिलांना अडचणी येत असतात की कुठं जरा गेल्याच्या नंतर महिलांना काय समस्या असेल किंवा काय असतील तर त्या अडचणीत कसा निर्माण करण्याच्या आणि जरा खरंच महिला सक्षम असेल तर त्या अडचणीला मात करून आपण समोर जाण्याची फक्त महिलाला ताकद राहिली पाहिजे. आणि पुरुष आणि स्त्री ह्यात काही भेदभाव नाही. आज पुरुषापेक्षा महिला सगळ्यात जास्त कुठल्याही क्षेत्रात गेलं तर महिला पुढे आहेत.
खूप सुंदर सांगितलं. तुमचा विश्वास बघून प्रेक्षकांना आणि आम्हाला खूप आनंद होत आहे की तुमचा महिलांबाबतीत इतका चांगला विश्वास आहे. शेवटच्या प्रश्नाकडे येतो आहे की येणाऱ्या कालावधीमध्ये तुम्हाला राजकीय जीवनामध्ये कशा प्रकारे काम करूशी वाटतं, कशा प्रकारची इच्छा आहे की समजा येणाऱ्या कार्यामध्ये कालावधी महापौर बनायचं आहे किंवा नगरसेवक बनायचं आहे, आमदार बनायचं आहे, कशा प्रकारे वाटचाल व्हावी असं तुम्हाला वाटतं?
आता सध्या माझं उस्मानाबाद म्हणजे उस्मानाबादमध्ये खूप जोरदार काम आहे. महिलांचं संघटन फार म्हणजे कमीत कमी 2 ते 4 हजार महिलांचं संघटन, सर्व जाती धर्माच्या महिला, रणरागिणी प्रतिष्ठान संस्था म्हणून मी स्थापना केलेली आहे आणि उमरग्यात मी इच्छुक आहे आमदारकीसाठी. आणि नक्कीच महिलांसाठी मी आमदार हो किंवा मी सोशल वर्क म्हणून मी नक्की महिलांना प्रेरणा देईल आणि महिलांसाठी वेळना रात्र काम करेल. जसं आठवले साहेब काम करतात, आज तळागाळात जाऊन आठवले साहेबांनी आपल्या स्वतःच्या तब्येतीला नाही, कधी आपल्या फॅमिलीला कधी नाही दिले. फॅमिली ही आठवले साहेबांची भारत आणि सर्व जनता आहे. जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले, त्यानंतर मला तर शक्य वाटतं की आज 3 वेळेस राष्ट्रीय केंद्रीय मिनिस्टर म्हणून 3 वेळेस आले साहेब, तर असा हा कुठलाच नेता नाही. आम्हाला साहेबांनी काही दिलं किंवा न दिलं नाही, पण नक्कीच आम्हाला साहेबांचा आधार असेल आणि साहेबांबरोबर आम्ही नक्कीच असू आणि साहेबांच्या प्रेरणेने आम्ही आज जे काय आहे तर साहेबांच्या प्रेरणेने आज आम्ही आहे.
खूप खूप धन्यवाद आपले. एक शेवटच्या प्रश्नाकडे आणखी एक प्रश्न निर्माण झालेला आहे. तुमचे उत्तर फार फार सुंदर येत आहेत. तर मला असं विचारावं असं वाटतं की म्हणजे एक तुम्ही काय संदेश द्याल महिलांना? कारण आता आपण बघतोय की महिला ह्या खूप म्हणजे घाबरलेल्या असतात, त्यांना भीती वाटते समाजामध्ये, किंवा काही महिला बाहेर पडत नाहीत, सतत किचनमध्ये असतात किंवा स्वयंपाकघरामध्ये असतात, घरात राब राब राबत असतात. त्यांना भीती वाटते समाजापुढे येण्याची, बोलण्याची किंवा समाजामध्ये काम करायची भीती वाटते. तर ती भीती घालवण्यासाठी तुम्ही त्यांना काय संदेश द्याल?
नक्कीच महिला पहिल्या होत्या चूल आणि मूल, पण आता तर मला तसं बघायला गेलं तर ना तसं वाटत नाही आहे. आणि आहेत अजूनही काही महिला आहेत, आता खेड्यातल्या पण महिला आहेत तर इतक्या स्ट्रॉंग आहेत. आता मी जिथं काम करते उमरगा आहे, उस्मानाबाद आहे, रायगडला आहे. आता मी जिथं जिथं जाते सर्व जाती धर्माच्या महिला बाहेर निघत नव्हत्या, पण मी प्रत्येक महिलांना तिथं जाऊन आपण का कमी आहे आणि आपण कशासाठी कमी राहायला पाहिजे. आज पुरुष जे आहेत पुरुषापेक्षा कधीही महिला अधिक पटीने काम केले जाते. आज प्रत्येक बघायला गेलं तर महिला धुणं भांड्याचंही काम केलेलं असेल तर ती मुलाला आज इंजिनियर करू शकते, डॉक्टर करू शकते, ती बाहेरच आहे आणि ती रस्त्यावरच आहे. आणि जो पुरुष आहेत ते दारू पिऊन रस्त्यावर पडलेले असतात, तरी ती महिला त्या नवऱ्यापाशी म्हणते की अरे नाही, ही माझा नवराच आहे. पण काही वेळेस काय केलं पाहिजे आपण, असं करताना महिलांनी हे कुठंतरी आपणही चुकतोय, आपण त्या पुरुषांना आपण कसं सुधारायला पाहिजे, पुरुषांना कुठली शिक्षा दिली पाहिजे, आपण सक्षम आहे त्यांच्यात आणि आपल्यामध्ये नाही. आज एक पुरुष बघायला गेलं तर पुरुष महिला लगेच काय झालं की महिलाला काय झालं की ते लगेच दुसरं लग्न करतात, आणि पुरुष लगेच दुसरं लग्न करतो, पण महिला नाही. महिला हे जिद्दीने चिकाटीने त्यांचे मुलं बाळं सांभाळण्याचं तिच्यात धाडस असतं. महिला कमजोर नाही, महिला ही एकदम सक्षम आहे. ती वेळ पडली ना तिच्या हातात तलवार घेऊन ती लढायला तयार पण होती. पण एवढंच आहे की महिलांना सक्षम करण्यासाठी महिलांना थोडंसं प्रेरणा दिले पाहिजे आणि त्यांना प्रेरणा दिली तर त्या नक्कीच महिला पुरुषापेक्षा स्त्रिया दिसतील, सगळ्या राजकारणात दिसतील, डॉक्टर होतील, इंजिनियर होतील आणि सगळ्या समाजामध्ये ना महिलांचं योगदान होईल.
क्या बात आहे. डॉक्टर होतील, इंजिनियर होतील आणि सगळ्या समाजाला महिलांचं योगदान आहे. अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी ताईंनी या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा ताई. येणाऱ्या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, भगवान बुद्धांचं नाव तुम्ही या ठिकाणी नक्कीच, म्हणजे त्यांचं तसं नाव आहेच, परंतु त्यांच्या लेखी म्हणून तुम्ही तुमचं नाव लौकिक कराल अशी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.
धन्यवाद. जय भीम. तुम्ही आल्याबद्दल, वेळ मला दिल्याबद्दल आपले खूप खूप मी आभारी आहे. Thank you.
Thank you.
<laughs> Thank you.